नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय तिळाची वडी. तर बनवायला एकदम सोपी, कुठलाही पाक वगैरे करायचा नाहीये. म्हणजे जे पहिल्यांदाच ही वडी बनवतात तर ते एकदम परफेक्ट अशी ही वडी बनवतील आणि खायला खूप टेस्टी आणि हिवाळ्यामध्ये पौष्टिक अशी आज आपण संक्रांतीसाठी तिळाची वडी बनवतोय. तर वेळ वाया न घालवता चला कशी बनवली हे तुम्हाला दाखवते. तर इथं आता मी एक वाटी तीळ घेतलेत. तर हे मी म्हणजे गावरान तीळ घेतलेत. याऐवजी तुम्ही जे बाजारामध्ये पॉलिशचे तीळ येतात ते घेतले तरी पण चालेल. थंडीमध्ये तीळ खाल्लेले शरीरासाठी खूप चांगले. त्याचबरोबर एक वाटी गूळ घेतलाय आणि पाव वाटी इथं मी शेंगदाणे घेतलेत. गॅसवर एक कढई ठेवली. कढई चांगली व्यवस्थित तापली की तिच्यात आपल्याला आता आपण जे शेंगदाणे घेतले होते तर ते घालून घ्यायचे आणि स्लो गॅसवर एकदम चांगले असे हे जे शेंगदाणे आहेत तर ते खरपूस असे भाजून घ्यायचेत. तर इथं आता शेंगदाणे जे आहेत तर ते चांगले व्यवस्थित असे मी भाजून घेतले. आता ते एका ताटामध्ये काढून घेते आणि गार झाल्यानंतर त्या शेंगदाण्याच्या ज्या साली आहेत तर त्या मी काढून घेणार आहे. तर आता कढईमध्ये आपण जे एक वाटी तीळ घेतले होते तर ते तीळ मी या कढईमध्ये घालून घेते आणि आपल्याला हे तीळ एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचेत. तर तीळ भाजताना कंटिन्यू हलवत राहावं लागतं, कारण जर आपण हे तीळ हलवले नाही तर ते लगेच जळतात. त्याच्यामुळं सतत हे तीळ हलवत राहायचे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे तीळ चांगले असे भाजले जातात. तर इथं हे जे तीळ आहे तर हे छान व्यवस्थित असे भाजून झालेत. आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते आणि हे जे तीळ आहे तर हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊन द्यायचेत. इथं आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्याच्यात आता आपल्याला जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे होते तर ते शेंगदाणे मी या भांड्यामध्ये घालून घेते आणि त्याचबरोबर जे आपण तीळ भाजून घेतलेले होते तर ते तीळ पण मी या भांड्यामध्ये आता घालून घेते. तर तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. जर गरम तीळ आपण जर मिक्सरला वाटले तर ते खूप असे चिकट होतात, म्हणजे तिळाचं थोडंसं तेल सुटतं, त्याच्यामुळं तीळ पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. तर शेंगदाणे आणि तीळ इथं मी वाटून घेतलेत. तर हे बघा या पद्धतीने इथं मी आता हे वाटून घेतलेत. आता याच्यात आपल्याला आपण जो एक वाटी गूळ घेतला होता तर तो गूळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गूळ वाढवला तरी पण चालेल.
मी इथं मध्यम प्रमाणामध्ये गोड बनवलेत, म्हणजे जास्त गोड पण नाही आहे आणि जास्त फिक्के पण नाही. तर आता मी इथं हा जो गूळ आहे तर हा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आणि त्याला वाटून घेते. तर हे बघा, या पद्धतीने इथं आपलं हे जे वाटण आहे तर ते तयार झाले. तर इथं आता मी गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये पाव चमचा भर इथं तूप घालून घेते. तर हे तूप आपल्याला व्यवस्थित असं चांगलं मेल्ट होऊन द्यायचंय. त्यानंतर आपल्याला याच्यात आपण जे तीळ, शेंगदाणे आणि गुळाचं जे मिश्रण बनवलं होतं मिक्सरला वाटून, तर ते पूर्ण मिश्रण आपल्याला हे कढईमध्ये घालून घ्यायचंय आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचंय. तर इथं खूप वेळ पण लागत नाही, झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच बघा आपलं जे मिश्रण होतं तर ते ओलसर असं झालंय. आता काय करायचं, गॅस बंद करायचं, याला खूप पण जास्त परतून द्यायचं नाही. तर इथं मी गॅस बंद करते. आता इथं एक प्लेट घेतली आहे आणि त्याला मी इथं थोडंसं तूप लावून घेते. म्हणजे आपण याच्यामध्ये आता तिळाची जी वडी आहे तर ती थापून घेणार आहे, म्हणजे ती तिळाची वडी खाली ताटाला चिकटणार नाही, त्याच्यासाठी इथं ताटाला मी तूप लावून घेतले. त्याच्यानंतर जे कढईतलं मिश्रण होतं तिळाचं तर ते सगळं मिश्रण इथं मी या ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा, या पद्धतीने इथं मी सगळं मिश्रण ताटात काढून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, हे व्यवस्थित असं या ताटामध्ये थापून घ्यायचंय. तर गरम असतानाच आपल्याला हे करावं लागतं. जर तुम्हाला हाताने हे करायला जमत नसेल तर तुम्ही सपाट वाटी किंवा ग्लासाने वगैरे पण तुम्ही हे करू शकता, किंवा मग बटर पेपर जर असेल तर याच्यावर बटर पेपर ठेवायचा आणि त्याच्यावरून ही जी वडी आहे ही थापून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथं आपली तिळाची वडी थापून झाली. थोडेसे आपण याच्यावर तीळ घालून घेतोय वरून, तर हे पण ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी पण चालतील. आता याला आपण व्यवस्थित असं थंड होऊन देऊ. तर एक चार ते पाच मिनिटांमध्ये हे छान असं व्यवस्थित थंड होतं. तर आता याच्या आपण वड्या पाडून घेऊ. तर तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या वड्या हव्यात त्यानुसार तुम्ही इथं या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी चौकोनी आकारामध्येच या वड्या पाडून घेते. तर खूप छान इथं आपल्या ह्या वड्या बनवून तयार झाल्यात. तर आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते.
तर हे बघा किती छान आणि व्यवस्थित अशा आपल्या ह्या वड्या निघतात ते. म्हणजे जे पहिल्यांदाच ह्या वड्या बनवतात ते तर चुकण्याचं काहीच कारण नाही आहे, एकदम परफेक्ट अशा ह्या वड्या बनल्या जातात. तर या संक्रांतीला ह्या वड्या तुम्ही घरी नक्की बनवा. संक्रांत जरी नसेल तरी थंडीमध्ये हवरी ही पोटामध्ये गेलीच पाहिजे, तर त्याच्यासाठी ह्या वड्या या थंडीत तुम्ही घरी नक्की बनवून ट्राय करा आणि कशा झाल्या हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही Manucha Swayampak Ghar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.